सगळ्या भक्तांचे चेंबूर मठामध्ये स्वागत आहे. चेंबूर मठ म्हणजे ज्याला स्वामींनी आपली मुंबापुरी गादी म्हटलं आणि स्वामीसूत महाराज आणि त्यांच्या कन्या सिद्धाबाई यांनी ज्याची स्थापना केली तो हा मठ म्हणजे स्वामींची मुंबापुरी गादी. आज आपल्या सगळ्यांसाठीचा आनंदाचा दिवस, स्वामींचा प्रगट दिन, जन्मदिन आणि आज उत्साहामध्ये आज चेंबूर मठामध्ये तो साजरा केला जातो आहे. आज स्वामीसूत महाराजांनी अठराशे सत्तर साली या उत्सवाची सुरुवात केली. अठराशे सत्तर साली पहिल्यांदा मुंबईत हा साजरा केला. अठराशे एकाहत्तर साली हा अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या सोबत साजरा केला. आणि जसे जसे अभंग स्वामीसूत महाराज गायचे त्या त्या रूपामध्ये स्वामी महाराज दर्शन द्यायचे आणि लीला करायचे. आणि म्हणून हा जो मान आहे स्वामी जयंतीचा हा चेंबूर मठाचा आहे की जिथे साक्षात स्वामींच्या आत्मलिंग पादुका दर्शनासाठी आहेत. आणखीन ही स्वामींची मुंबापुरी गादी असल्यामुळे इकडे स्वामींचा जो उत्सव आणि सगळे जे स्वामीसूत महाराजांनी परंपरेने जे उपचार सांगितलेले आहेत आणि जे धार्मिक विधी सांगितलेले आहेत ते इथे त्या त्याप्रमाणे त्या त्या वेळेला साजरे केले जातात.
तर आपल्यासोबत ह्या दोन्ही मॅम आहेत. आपण मॅमला विचारून घेऊया का मॅम अ, स्वामींची भक्ती कधीपासून करत आहे?
तरी मला बारा ते तेरा वर्ष झाली.
मलाही बारा ते तेरा वर्ष झाली.
आज स्वामींच्या प्रकट दिनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
तेरा वर्ष तर मलाही झाली, हिलाही झाली आणि अ, यांचं नलावडे कुटुंबियांचं आम्हाला खूप अ, हां, घरच्यासारखं.
आणि आम्हाला खूप अगदी म्हणतात ना, हे आमचं एक एक कुटुंब म्हणतात ना की इकडची ओढ जी आम्हाला लागली आहे की एक गुरुवार मिस झाला ना तर घरात राहायला नाही होत.
हं.
आरतीची एक म्हणतात ना, इकडे जी आरती होते ना त्या आरतीमध्ये आम्ही एवढं दंग झालेलो असतो ना की मला तर अक्षरशः मला टाळ म्हणतात ना तो नसला की जमत नाही.
ओढ असते, ओढ.
टाळासाठी आम्ही हे करतो अगदी. आणि आम्हाला सगळ्या कुटुंबियांनी एवढं म्हणजे आमची फॅमिली कुठेही त्यांच्याकडे फंक्शन असेल तर आमची फॅमिली म्हणजे काय, त्यांची फॅमिली म्हणजे ती आम्ही, आणि आमच्यासाठी तीच फॅमिली आहे. आणि म्हणतात ना स्वामीसुत महाराजांनी इकडे म्हणत पादुका आणून आम्हाला आणि ह्या कुटुंबियांना अगदी मला धन्य केलं.
स्वामीसुत महाराजांचं पण इकडे वास्तव्य होतं, त्यांचंच हे सगळं कुटुंब आहे. आणि इथे म्हणजे जेवढे भाविक येतात त्यांच्याशी अ- अगदी प्रेमाने आणि असं वागलं जातं. म्हणजे बाकीच्या मठांपेक्षा सुद्धा इकडे जे महत्त्व आहे, ती मुंबापूरची गादी म्हणून याला म्हणतात, त्या हिशोबाने या मठाचं महत्त्व पण खूप आहे. आणि प्रत्येकाला इकडे व्यवस्थित दर्शनाची सोय आणि भरपूर सेवेकरी आहेत आणि सगळेजण एकदम एकदम म्हणजे आदराने सगळ्यांशी वागतात. जरी ते लेडीज असतील किंवा पुरुष सेवेकरी असतील तरीसुद्धा कोणालाही दर्शनाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते.
हां, कधी दुखवलं जात नाही, काळजी घेतली जाते. हे आम्हाला दादांनी आम्हाला सांगितलेले, विजूदादांनी.
सांगितलं विजयदादांनी.
हे भाविक आलेले आहेत, त्यांना दुखवायचं नाही, त्यांच्यासुद्धा काहीतरी इच्छा आहेत, तेही वेळ काढून त्यांना आपल्या स्वामींशी बोलायचं आहे, तर त्यांना दुखवायचं नाही, त्यांचं आदर करायचा, रिस्पेक्ट करायचा. हे दादांकडून आणि सोनी वहिनींकडून आणि त्यांच्या बहिणींकडून आम्हाला ही सगळी म्हणतात ना शिक्षा, पण म्हणतात ना तशी शिक्षा नाही, शाळेत जे तुम्हाला शिकवलं जातं ते आम्हाला दादांकडून आम्हाला मिळालेलं आहे.
आम्ही सगळ्यांनी शिकलो.
खरंच खूप अगदी आम्ही म्हणतात ना भाग्यवान आहोत.
Thank you. भाग्यवान आहोत, भाग्यवान आहोत. <laughs>
मी खरं सांगते ना, मी जॉब नाही करत, पण मला घरामध्ये माझी मुलं की आम्ही कोणाला बघते की सगळ्यांकडे I D आहे, पण ह्याचा मला खूप अभिमान आहे की माझ्याकडे हा I D आहे. म्हणजे म्हणतात ना, मी जॉब माझी खूप इच्छा होती, पण ही माझी स्वामींनी इच्छा पूर्ण केली. हा I D माझ्यासाठी म्हणजे खूप आहे. जसं एका लग्न झालेल्या बाईला मंगळसूत्र, तसं मला माझ्यासाठी हा I D खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यात जन्म घेतला आणि हे मिळालं ना, खूप धन्य झाली मी.
तर अक्षरशः ह्या ताई भावूक झाल्या स्वामींबद्दल बोलता बोलता. काय सांगाल तुम्ही स्वामीबद्दल?
इथे बरेचसे सेवेकरी तुम्ही बघत असाल आणि इकडचे सेवेकरी इकडे येणाऱ्या भक्तांची पण ज्या पद्धतीत काळजी घेतात, म्हणजे तुम्ही बघत असाल रा रांगा लागल्या असतील, म्हणजे जवळजवळ दोन दोन तीन तीन तासाच्या रांगा आहेत आणि त्याच्यामध्ये पण सगळ्या भक्तांची काळजी घेतात, सगळे सेवेकरी त्यांना पाणी देतात, वृद्ध असतात त्यांच्यासाठी बसण्याची सोय करतात, त्यांना आतमध्ये येऊन व्यवस्थित दर्शन घेऊन त्यांना परत त्यांना प्रसाद देऊन पाठवतात. आणि अशा पद्धतीमध्ये इथे सगळे सेवेकरी आहेत ना, ते शिस्तबद्ध पद्धतीमध्ये सगळ्या भक्तांशी वागतात. यांना काही अशी शिकवण आहे की बाबा कुठच्याही रूपामध्ये इथे स्वामी येऊ शकतात किंवा आमचे सूत येऊ शकतात. त्यासाठी सगळे सेवेकरी आहेत ना ते तत्पर आहेत एकदम. आणि त्यांच्या मनामध्येच म्हणजे त्यांना असं एवढा भक्तिभाव आहे त्यांचा की येणाऱ्या सगळ्यांना ते त्यांची सेवा आणि त्यांची त्यांना येणाऱ्या भक्तांना ह्या गादीची त्या प्रचिती यावी यासाठी ते नेहमी आहे ना त्यांना इथे घेऊन येत असतात. त्याच्यातून एवढ्या जणांचे अनुभव आहेत इथे, हे सेवेकरी जे सगळे आहेत त्यांचे एवढे अनुभव आहेत इकडे. त्या अनुभवासाठी आज तुम्ही बघत असाल तर दिवसेंदिवस इथे दरवर्षी उत्साहाला नेव्हर नवीन रेकॉर्ड होतो. म्हणजे आम्ही इथे पंक्ती पण शेवटच्या दिवशी आमच्या असतात इथे, त्या पंक्ती दरवर्षी आम्हाला त्याच्यामध्ये डबल वाढ होत असते जे येतात इथे लोक, आणि प्रत्येकांची इच्छा इथे पूर्ण होते. आणि आम्हाला खरोखरच आमचं सौभाग्य आहे इथे की आम्हाला इथे सेवा करायला मिळते आणि आमचे सेवेकरी मनापासून सेवा करतात. येणारे सगळे भक्त आहेत तेही आम्हाला जाताना येताना सांगत असतात की आमचं दर्शन व्यवस्थित झालं. आणि मेन म्हणजे छोटी मुलं ज्यांना असतील त्यांना पण, छोटी मुलं पण आम्ही जास्त वेळ रांगमध्ये ठेवत नाही, आम्ही त्यांना पुढे घेऊन येतो, त्यांच्यावर त्यांच्या पालकांना घेऊन येतो, ते इथे दर्शन घेतात व्यवस्थित आणि जाताना सांगून जातात की आम्हाला खूप चांगलं दर्शन झालं. हेच आमच्याकडे समाधान असतं. आम आमच्यासारखे इथं भक्तांचंही समाधान होतं, आमच्या सेवेकरांचंही समाधान होतं. आणि इथे जे कुटुंब आहे, जे हे सगळी गादी सांभाळतं, विजूदादा आहेत आणि नलावडे कुटुंब आहेत, त्यांचं पण इकडच्या सगळ्या जे आमचे सेवेकरी आहेत त्यांना घर घरच्यासारखी वागणूक असल्याकारणाने हे सगळे आपला उत्सव समजून आणि साम जी पडेल ते काम त्यांना कुठचं काम दिसेल ते काम ती लोकं कर करायला तयार असतात सेवा म्हणून. आणि इथे सांगायला लागत नाही की हे काम तुला करायचं आहे, कामच म्हणजे तुम्हाला दिसणार नाही काम, कारण सगळे आधीच धावत असतात की आम्हाला हे करायची आहे, आम्हाला ही सेवा सेवा करायची आहे. अशा पद्धतीचं वातावरण एकदम आहे आणि एकदम चांगलं वातावरण आहे. आणि तुम्ही आता इथे आलात तर तुमचे तर धन्यवाद. तुम्ही आम्हाला स्वामींना, आमच्या स्वामी सुतांना तुम्हाला ही गादी जी आहे ही लोकांपर्यंत पोचवा. त्यांचेही दुःख जी असतील ते इथे येऊन गाराणं घालून ते ते तेही आमच्यासारखे सुखी होतील. त्यासाठी त्यांना तुम तुमच्याकडून म्हणजे तुम्ही जे इथे आलात आणि हे सगळं आमच्या मठाची सगळ्या गोष्टी तुम्ही दाखवतायत ती घराघरामध्ये जाऊ दे आणि आपल्या ह्या पुऱ्या आजूबाजूच्या परिसरात जे दुःख आहे ते सगळं विसर्जन होऊ दे, एवढंच सांगतो. आणि तुम्ही चांगल्यारीत्या हे इकडची गादी जी आहे, आमचे आम स्वामीसुत महाराज आहेत, स्वामी समर्थ आहेत आमचे, यांना तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तुम्ही इथे आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि असेच तुम्ही व्यव प्रोग्रामच्या वेळी या आणि लोकांना ह्या गोष्टी पोचवा.
तर आपल्या स्वामींच्या दारात जातीभेद अजिबात होत नाही. तर ह्या मॅम ज्या आहेत ह्या सिंधी आहेत, स्वामींची भक्तीसुद्धा करत आहेत. तर आपण मॅमशी संवाद साधूया जरा. मॅम, तुम्ही स्वामींची भक्ती कधीपासून करत आहात?
अ, हम लोग यहाँ पे दो हज़ार अठारह मई से आ, आ रहे हैं और हम लोग को स्वामी का इतना प्रचिति हुआ है, इतना प्रचिति हुआ है कि हम लोग को if we sit book लिख सकते हैं हम लोग, इतना स्वामी का हमको एक्सपीरियंसेस है। हम लोग तब से आ रहे हैं। मेरी मम्मी है, मम्मी भी बहुत हमेशा बोलती है कुछ भी रहेगा तो मैं दर्शन ज़रूर लेके आऊँगी स्वामी का। घर में भी हम लोग नाम स्मरण वगैरह करते हैं स्वामी का, बहुत अच्छे से हम लोग भक्ति करते हैं and we are so satisfied कि हमको ये उम्र में आके स्वामी ने अपने पास बुलाया है एटलीस्ट।
ये इसका हस्बैंड है, वो बताओ ना।
<laughs> ना ना तू पंहिंजो लॻे चओ।
ओके,
आप कभी से भक्ती कर रहे हैं स्वामी की?
Two thousand eighteen
two thousand eighteen.
तुम्ही स्वामींबद्दल काय सांगाल?
स्वामी सर्वश्रेष्ठ आहेत आणि नो मतलब no God more than him, he is the ultimate. Swami Samarth.
मैं तो स्वामी के लिए इतना ही बोलेगी, हमारे लिए वो माँ भी है, बाप भी है, भाई भी है, बहन भी है.
तर आता आहोत आपण ह्या ताईसोबत, काही संवाद ह्या ताईसोबत सुद्धा साधूया आपण. <laughs> ओके, तर तुम्ही कधीपासून अ, भक्ती करत आहे?
श्री स्वामी समर्थ. मला छत्तीस वर्ष झाले. छत्तीस वर्ष मला झाले की मी स्वामींच्या चरणी आलेली आहे. आणि म्हणजे अगोदर मला खूप म्हणजे मला त्रास होत होता. माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की असं असं म्हणजे स्वामींचं हे करा, आणि मी जेव्हापासून स्वामींचं करते आणि अंतःकरणाने आणि मनापासून मी ज्यावेळेस करायला लागली आणि त्या त्यावेळी मी ज्या ज्यावेळेस संकटात मी येत होती त्या त्यावेळेस मी स्मरण केलं स्वामींना, स्वामी माझं सर्वस्व तुम्हीच आहे, तुम्हीच उभे राहा या संकटाला, तुम्हीच काहीतरी निर्णय वाट दाखवा. आणि त्या त्यावेळेस मला स्वामींनी माझं इच्छा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आज मी खूप तृप्त आहे. आणि फक्त मी आता स्वामींच्या आता मी तरी मला वाटतं आठ नऊ वर्ष झाले मी ह्या सेवेमध्ये आहे, म्हणजे सेवेच्या ह्याच्यात. आणि मी भक्ती तर स्वामींची छत्तीस वर्ष झाले मी त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि आज स्वामींच्या ह्याच्याने आमचं म्हणजे बोलण्यात मला शब्द नाही आहे. आणि आज आमचं नशीब एवढं चांगलं आहे की चेंबूर मठामध्ये आज नलावडे परिवार आहेत, ते स्वामीसुत महाराजांचे वंशज आहेत आणि त्यांच्या परिवारामध्ये आम्ही आज इथे सेवेला आहे. इथे तर आमचं बहुतेक गेल्या जन्माचं काहीतरी चांगलं पुण्यही असेल. आणि खरंच स्वामींनी आम्ही जोपर्यंत आमचा जीवात जीव आहे तोपर्यंत त्यांनी आमच्याकडनं सेवा करून घ्यावी. आणि इथे भरपूर प्रचिती येते मनापासून या. इथे कोणत्याही प्रकारचा जातीभेद भाव काही काही होत नाही. इथले आमचे लहान लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आता नवीन युवा पण आमच्या ह्याच्यात सेवेकरी आहेत, त्यासुद्धा म्हणजे सगळे प्रेमळ आहे, सर्व म्हणजे सगळ्यांना इज्जत आणि सर्व. आता तुम्ही बघ बघतच असाल की आज काय मोल, आज स्वामींचं प्रकट दिन आहे आमच्या. आज आम्हाला असं वाटतं की आमचा स्वामींचा प्रकट दिन म्हणजे आज शब्द नाही आहे सांगायला, इतकं आम्हाला म्हणजे आनंद आहे. आता संध्याकाळी पालखी आहे, सगळेजण नऊवाऱ्या साड्या वगैरे घालून आम्ही मस्त म्हणजे म आज प्रकट दिन साजरा करणार आहे. आणि असं आमचं दरवर्षी आमचं असतात. इकडचे सगळे दादा आमचे शिवाजी दादा आहे, विजू दादा आहे, प्रकाश दादा आहे, प्रीती वहिनी आहे, सोनू वहिनी आहे, इकडच्या ताई आहेत आमच्या गुरु, तर हे सगळे आमचे गुरुबंधू आणि गुरु बहिणी आहे. आणि ते आम्हाला एवढं प्रेम देतात. ते आमच्या माई होत्या अगोदर, त्यापासून तेव्हा मी येत होती, त्या माईसुद्धा आम्हाला भरपूर प्रेम करायची की असं आम्हाला वाटत नाही की आम्ही कुठे दुसरी परक्या जागी. आम्हाला असं गुरुवार यायला लागलं की आम्हाला असं वाटतं की मी कधी माहेरी माझ्या जाते. <laughs> एवढं म्हणजे. आणि एक एखाद्या गुरुवारी समजा कधी बायचान्स चुकून आम्हाला नाही यायला मिळालं तर एक खंत वाटते की काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं असं म्हणजे हे होतं. आणि इथे खूप येऊन मनाला शांती होते, खूप बरं वाटतं. <laughs>
बोलायचं तर भरपूर आहे, पण काय आता स्वामींच्या ह्याच्यासाठी शब्द नाही आहेत आमच्याकडे. एवढं म्हणजे भरभरून बोलायचं आहे, पण.
त्यांचा कोविडमध्ये एक महिना सिरियस होते. ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे गेलो घेऊन यांना, त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की फक्त आम्ही हॉस्पिटलची पायरी चढली आणि डॉक्टरांनी तेव्हाच आम्हाला यांचा रिपोर्ट देऊन टाकलं की तुम्ही आजची रात्र ह्यांची पाहिली नस नस पाहिली नसाल तुम्ही, नसते तुम्ही, म्हणे उद्याचा दिवस यांनी पाहिला नसता, म्हणजे एवढं आम्हाला सांगितलं. त्यावेळेस मी स्वामींचं खूप मेलं, स्वामी तुम्ही माझ्याबरोबर या, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्यांनी हे ह्यांना एक महिना ते हॉस्पिटलमध्ये सिरियस होते, I C यूमध्ये सतरा दिवस होते. त्यानंतर ते तीस मेला जे हॉस्पिटलमध्ये होते ते जूनच्या सत्तावीस तारखेला त्यांना डिस्चार्ज दिला. आणि आज स्वामींची देण आहे, माझा नवरा <laughs> माझा सौभाग्य माझ्या समोर आहे, <laughs> स्वामींनी दिलेलं.
स्वामींची भक्ती करायला आपण मोठे नाही आहेत. मुळात म्हणजे स्वामी आपल्याला नाम घ्यायला शिकवतात, सर्वात महत्त्वाचं. आणि आपली मनापासून भक्ती असेल तर महाराज आपलं बोटसुद्धा सोडत नाहीत. लोकांचा समज आहे असा की स्वामी परीक्षा घेतात, पण स्वामींना परीक्षा घ्यायला मुळीच वेळ नाही. स्वामी फक्त भरभरून प्रेम करतात आणि हेच नलावडे कुटुंबाकडून आम्ही शिकलो. चेंबूरच्या ह्या मुंबापुरी गादीच्या चेंबूरच्या मठामध्ये हे वैशिष्ट्य जास्त आहे की इथली मठातले सेवेकरी असू देत किंवा नलावडे कुटुंबातले विजूदादा, सोनीवहिनी अत्यंत लाडके. माझा एक छोटासा अनुभव सांगते तुम्हाला. असे तर दिवस पावलोगणिक अनुभव आहेत इथल्या गादीचे मला. महाराज इथे सतत वास्तव्य करतात आणि ते वेगवेगळ्या रूपामध्ये येऊन जातात. एका गुरुवारी मी रिक्षातून उतरत होते, स्वामी जयंतीचा एक दोन तीन वर्षापूर्वीचा अनुभव आहे. आम्ही आणि मी वाद घालत घालत इथपर्यंत पोचत होते घरापासून. तर त्यावेळेस काय झालं, अचानक रिक्षावाला म्हणाला की राहू द्या, बडबड कमी करा, आता तुम्ही जयंतीला चाललात ना. मी म्हटलं हो ना, महाराजांना सगळं दिसतं, का हो ऐकत नाहीत काका ते, असं ऐकतील ऐकतील. आणि अक्षरशः उतरताना त्यांनी मला चार रुपये हातामध्ये दिले आणि म्हणाले हे गादीवर वाहा. मी म्हटलं चला तुम्ही दर्शनाला, आम्ही इथले सेवेकरी आहोत, मी तुमचं दर्शन घडवून देते. नाही नाही म्हणे तुम्ही जा, खूप झालं. आणि दोन्ही हात वर केले. मागच्या गुरुवारची कथा, मी मठासाठी चाफा शोधत होते. महाराजांना आपल्याला माहिती आहे महाराजांना चाफा हा फार भयंकर प्रिय आहे. तर चाफा घेण्यासाठी म्हणून मी उतरले, तर त्या शाळेपासून मी इथे येताना मला रिक्षावाल्याने कथा सांगितली पाच मिनिटामध्ये त्याच्या आयुष्यातली. आणि म्हणे मी तर रोजच जातो मठामध्ये. मी म्हटलं तुम्ही आत्ता मला म्हणालात की तुम्ही तिकडे वाशीला भाजीच्या मार्केटमध्ये असता आणि मग तुम्ही रोज कसं? म्हटलं चला काका तुम्ही पण या दर्शनाला. नाही म्हणे मी तर रोजच असतो तिथे. म्हणजे महाराज कोणत्या रूपाने आपल्याला इथपर्यंत पोहोचवतील हे कसं आहे, महाराजांचं भक्तांवरचं प्रेम आणि तुमची निष्ठा किती ठाम आहे मनातून. कोणतीही शंका, अगदी विष जरी तुम्हाला प्यायला दिलं ना तरी तुम्ही म्हणा शंका नका आणू, ते विष गिळा, ते घशाच्या खाली नाही उतरवायचं काम महाराजांचं आहे. आणि विजूदादांना मी प्रत्येक वेळेस माझ्या स्वप्नाचा अर्थ सांगते. तर विजूदादांनी इथे महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला या चेंबूरच्या मठामध्ये पूर्वी मार्बलची मूर्ती होती, तर इथे ज्यावेळेस पितळी मूर्ती आणणार होते त्यावेळेस मला महाराज स्वप्नात आल्यानंतर महाराजांनी सांगितलं की इथे खूप मोठा उत्सव आहे, आता मी दुसऱ्या चरणामध्ये प्रस प्रचार करणार आहे. मला क्षणभर समजलं नाही की मला काय स्वप्न पडलं. मी विजूदादांना एक मॅसेज केला की दादा असं असं स्वप्न पडलं, मी काही करायचं आहे का? तर ते म्हणाले नाही बाळा, समोर आल्यावर बोलेल. तर मी त्यांना मठामध्ये येऊन गाठ घेतली दोन दिवसांनी. विजूदादांना मी विचारलं मला असं का स्वप्न पडलं, आपल्याकडे तर सगळं आहे ना, तुम्ही मूर्ती बदलताय का? तर ते म्हणाले हो बेटा, मी कोल्हापूरला जाऊन महाराजांची पितळीच मूर्ती पाहिली आणि मला ती घेता नाही आली, काही कारणास्तव माझ्याकडे थोडे पैसे कमी पडले, होप सो मला ती मला तीच मूर्ती हवी. मी म्हटलं दादा नक्की तुम्हाला तीच मूर्ती मिळेल. आणि तुम्ही विश्वास कराल की दादा काही महिन्यानंतर गेले पैसे जमवून, तर ती मूर्ती तरीही विकली गेली नव्हती. म्हणजे महाराजांना याच मठात त्यावेळेचं त्यांनी सांगितलेलं बाकी ते त्यावेळेस त्यांनी खरं केलं. विजूदादा सोनी वहिनी आहेत, नलावडे कुटुंबातले सगळे आहेत, सर्वांनी प्रेम करायला शिकवलं आहे, कोणत्याही भक्ताला दुखवायचं नाही. स्वामी कोणत्याही रूपामध्ये येऊन, आणि चेंबूरच्या मठामध्ये हा रेग्युलरचा अनुभव आहे. मी एक वेळेस मठामधून रस्ता क्रॉस करताना चेंबूर नाक्यापर्यंत जात होते, तर त्यावेळेस महाराजांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने तरी आम्हाला चेंबूरचा मठ दाखवा ना. आता बाहेर जर उत्सवाच्या टायमाला तुम्हाला दिसतंय किती रोषणाई केली आहे, सगळ्यांना लगेच लक्षात येईल की हा इथे चेंबूरचा मठ आहे. पण मी नाक्यावरून जवळजवळ पाच वेळा आले आणि इकडे आल्यानंतर सोनीबाईंनी म्हणलं काय झालं तुझं, तू चार चार वेळा आतमध्ये का येतेस? मी म्हणलं कोण ना कोणतरी हात धरून घेऊन येते. म्हणते महाराज तुझी परीक्षा घेतात, सारखी सारखी घरी पळतेस ना म्हणून. तर मी म्हणलं आता मी रिक्षात बसूनच जाते. मी अक्षरशः रिक्षा उलटी उलट्या बाजूने क्रॉस करून फिरून गेले. म्हणजे महाराजांचं प्रेम तुम्हाला मी सांगते इथल्या गादीवर तर आहेच, महाराज सगळीकडे आहेत, फक्त तुमची श्रद्धा निष्ठांत मनापासून हवी, कोणत्याही प्रकारची शंका मनात आणू नका. महाराज एकदा हात धरला की कधीच सोडत नाही. तुम्ही जप करा अगर ना करू, पण स्वामींनी धरला हात तर कधीच सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय.